श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र दुसरी हक्काचे लग्न आश्रमातील सायंकाळची जेवणी झाली सायंकाळच्या जेवणानंतर प्रार्थनेच्या वेळेपर्यंत हिरवावयाला वगैरे आश्रमातील मंडळी जात आश्रम होता त्या गावी नदी होती नदीचे नाव बहुळा नदीतीरावर एक लहानसे महादेवाचे देऊळ देवल होते देवळाजवळ पिंपळाचं मोठं पुरातन झाड होतं त्याला पार बांधलेला होता त्या पाराजवळ गावातील मंडळी सुद्धा कधी कधी येऊन बसत असत गोविंदा व श्याम बाहेर फिरावयास गेले होते ते टेकडीवर जाऊन बसले होते लहानगा गोविंदा पावा गोड वाजवीत असे त्याने आपली बांबूची बासरी बरोबर घेतली होती व तो वाजवीत होता हृदयाचा श्याम ऐकत होता एकाएकी गोविंदा थांबला व त्याने श्यामकडे पाहिले श्यामचे डोळे मिटलेले होते तोंडावर गोड व मधुर असे तेज होते आश्रमात प्रार्थनेची वेळ होईल श्यामने डोळे उघडले श्याम म्हणाला गोविंदा बासरी म्हणजे एक दिव्य वस्तू आहे कृष्णाच्या मुरलीने पशु पक्षी दगड धोंडे विरघळून जात ते बायकांच्या गाण्यात आहे ना वर्णन यमुनाबाई वाहे स्थिर नादे लुब्ध समीर रे हालविना तरुवर पुष्पफळ पाहणारे गोपीनाथा आले आले सारोनिया कामरे वृंदावनी वाजविशी वेणू जरा थांब रे गोविंदा लहानपणी कोकणात सुट्टीच्या दिवसात पावसाळ्यात मी गोवऱ्यांबरोबर रानात जाईस गाई गुरे चारत गोवारी अलगुजे वाजवीत माझे चुलते छान अलगुजे करीत लहानशी बांबूची नळी पण तिच्यात केवढी शक्ती हल्ली ती ब्रासची वगैरे कर्कशी परदेशी अलगुजे विकत घेतात दोन रुपये त्यांना पडतात परंतु खेड्यापाड्यातील गोरगरिबांना ही बासरी आहे मधुर सुलभ व सुंदर बासरी हे आपले राष्ट्रीय वाद्य आहे श्रीकृष्णानं ते रूढ केले आहे व सात लाख खेड्यात ते वाजवले जात आहे वाजव आळवते गीत परंतु ती पहा घंटा वाजवत आहे प्रार्थनेत चला गोविंदा म्हणाला हो चला काय रे गोविंदा काल मी बराच वेळ सांगत बसलो का परंतु थोडी आईची पूर्वकथा सांगितली पाहिजे होती आज लवकर आटपी न श्याम म्हणाला काल दहा बारा मिनिटे तुम्ही सांगत होता उगीच आखडते नका घेऊ मधून मधून निरनाळे विचार व कल्पना येतात त्यात आमचा फायदा असतो तो वेळ व्यर्थ का जातो गोविंदा म्हणाला बोलत बोलत दोघे आश्रमात आले गच्चीवर प्रार्थनेची तयारी झाली सारे जमले गावातीलही काही मंडळी आली होती घंटा वाजली प्रार्थना सुरू झाली स्थिरावला समाधित स्थित प्रज्ञ कसा असे वगैरे गीता येथील स्थित प्रज्ञांच्या लक्षणांची प्रार्थना सुरू झाली ही प्रार्थना आता राष्ट्रीय प्रार्थनात जणू झाली आहे प्रार्थना संपताच श्यामच्या गोष्टीसाठी मंडळी अधीर झाली आणि श्यामने गोष्ट सांगण्यास सुरुवात केली माझ्या आईचं प्रेम आम्हा सर्व भावंडात माझ्या बहिणीवर जरा जास्त होते माझी बहीण जणू आईचीच प्रतिमूर्ती होती आम्ही तिला आक्का म्हणतो माझी अक्का दया व क्षमा कष्ट व शोषिकता यांची मूर्ती आहे तिला सासरी प्रथम सासुरवाद झाला परंतु माहिरी तिनं कधीही सांगितलं नाही तिने स्वतःच्या मुलास एक चापटही मारली नाही मुलांचा राग आलास तर दूर उठून जाते व राग शांत करून घेते माझ्या अक्काच्या लग्नाच्या वेळची गोष्ट आहे अक्काचे कितीतरी दिवस लग्नच जमत नव्हते तिला मंगळ होता त्यामुळे अडचणी येत होत्या शिवाय हुंड्याची अडचण होती आमचे गाव तसे मोठे बडे घर पोकळवासा अशातली गत झाली होती पूर्वीच्या इतमामाप्रमाणे राहावे असे काही मंडळीच घरात वाटे व कर्ज वाढत होते माझ्या अक्काला सतरा ठिकाणी नाचवली कोठे मुलगी पसंत पडली तर हुंडा आडी हुंडा म्हणजे मुलीच्या मानेवरचा धुंडा असतो या हुंड्याच्या त्रासाने मुलींच्या शरीराची वाढही नीट होत नाही त्यांना आतून चिंता जाळीत असते मुलगी वाढत चालली एकदा लवकर उरकलेच पाहिजे कुठे बयेचा नवरा असेल कोणास माहीत असे शब्द मुलींच्या कानावर येत असतात त्यांना जीवन नकोसे होते आपल्या देशातील तरुणच नादान या हुंड्याची चाल नाहीशी व्हावी म्हणून वीस वर्षापूर्वी स्नेहलतेने बंगालमध्ये स्वतःला जाळून घेतली त्यावेळेस क्षणभर तरुणांची हुल्लड केली सभा भरवल्या ठराव केले परंतु पुन्हा सारे थंड हुंडे पाहिजेत शिक्षणाचा खर्च पाहिजे अंगठी पाहिजे दुचाकी पाहिजे घड्याळ पाहिजे मुलीचे पैसे घेणे वा देणे दोन्ही गोष्टी सारख्याच निंदनीय गाईसही विकू नये असे सांगणारा माझा धर्म थोर परंतु त्याच धर्माचे अनुयायी मुला मुलींसह विकतात या परता अधर्म कोणता तोंडाने धर्माचा तोरा सारे मिरवतात पण कृतीने धर्माची मात्र थट्टाच करतात उदार हृदय त्यांची असतात खरंच जे तरुणही अशा प्रकारच्या गोष्टीला विरोध करतात अन्यथा ते मेलेलेच निंद्य गोष्टीबद्दल बंड उभारणाऱ्याचे जोपर्यंत धैर्य होत नाही तोपर्यंत काही नाही आपल्या बहिणींच्या जीवनाचा कोंडमारा करणाऱ्या रूढी व चाली ज्यांना टाकवत नाहीत त्यांना स्वातंत्र्य प्रिय आहे हे मी कसे म्हणू असे जगाने कसे म्हणावे परंतु जाऊ दे मी भावनाभरात कुठेतरी वाहत चाललो तुम्ही भलतीकडे वाहवत चाललेत तरी आम्हाला मधच मिळणार आड शिरला तरी फुलेच मिळणार तुम्ही बोलत राहिलेत म्हणजे पुंगी ऐकून नाग डोलतो तसा आमचा आत्माराम डोलू लागतो मध्येच नामदेव म्हणाला तुमचे काही असो ते गोड लागते तुम्ही ना ती शाहू नगरवासी नाटक मंडळीतील प्रख्यात नट गणपतराव यांची गोष्ट सांगितली होती हॅमलेटचे नाटक जाहीर केलेले असावे परंतु गणपतराव रंगभूमीवर येऊन तुकाराम नाटकातीलच बोलू लागत प्रेक्षक म्हणत तेच चालू राहू दे गणपतरावांचे सारे छानच तसे तुमचे तुम्ही गोष्ट सांगा वा प्रवचन द्या आम्हाला आनंदच आहे गोविंदामध्येच म्हणाला मग अक्काच्या लग्नाचं काय झालं रामने विचारलं तसं श्याम म्हणाला रामची आपली मुद्द्याशी गाठ बरे ऐका पुष्कळशे हिंडल्या फिरल्यावर जमले एकदा अक्काचे लग्न लग्न रत्नागिरी व्हावयाचे होते आम्हा सर्वांस पालगडाहून रत्नागिरीत जावयाचे होते मी तेव्हा सहा सात वर्षाचा असे मला फारसे आठवत नाही परंतु आईच तो प्रसंग सांगत असे मला तो खवळलेला समुद्र त्या बैलगाड्या ते सारं आठवत आहे गावातली व घरची पन्नास पाऊनशे मंडळी निघाली बरोबर गडी माणसे होती बैलगाड्या हरणे बंदराला लागल्या त्यावेळेस बोटीची फार वाईट अवस्था होती हरणेला धक्का नव्हता पडाव समुद्रात कमरेहून अधिक पाण्यात उभे असत तांडेलाच्या खांद्यावर बसून त्या पडावात जाऊन बसायचे नंतर ते पडाव बोटीजवळ जावायचे हरणे बंदर जरा त्रासाचे होते तरी तेथील देखावा फार सुंदर आहे हरणेचे पूर्वीचे नाव सुवर्णदुर्ग हरणेच्या किल्ल्याच्या ओव्या बायकात रूढ आहेत हरणेच्या किल्ल्यावरी तोफा मारील्या दुहेरी चंद्र काढिला बाहेरी इंग्रजांनी चंद्रसेन राजाला इंग्रजांनी बाहेर काढला अशीही ओवी सांगते हरणेच्या समुद्र तीरावर नारळीची घनदाट वने आहेत समोरच उचंबळणारा सागर पाहून ती माडाची झाडे आपल्या मानासारख्या नाचवीत असतात समुद्राची गंभीर गर्जना सहासा कोस ऐकू येते हरणेला दीपगृह आहे उंच टेकडीवर लाल फिरता दिवा आहे येथे खडक आहेत अशी सूचना न बोलता तो गलबतास देत असतो संतही असेच उंच जीवनावर उभे राहून जगाला मुकेपणाने मार्गदर्शन करीत असतात संत हे भवसागरातील दीपस्तंभच संत कृपेचे हे दीप करीती साधका निष्पाप अशा अभंगाचा चरण जमलेल्या गावातील मंडळींपैकी एकानं म्हटला खेडेगावातील वारकरी वगैरेच्या तोंडी कितीतरी अभंग ओव्या वगैरे असतात त्यांना जितके पाठांतर असते तेवढे आम्हा सुशिक्षितांना नसते सुशिक्षितास इंग्रजी कवी माहीत असतात त्यांची वचने त्यांना पाठ परंतु ज्ञानोब्बा तुकाराम यांची वचने अजिबात आठवत नाही श्याम म्हणाला तो लाल दिवा रात्री किती सुंदर दिसतो रात्री आकाशात चंद्र असावा समुद्राला प्रेमाची भरती येत असावी त्यावेळेस समुद्राच्या वक्षस्थळावर शेकडो चांद चमक नाचताना दिसतात आपल्या गोजीरवान्या गोऱ्या गोमट्या मुलाचे शेकडो फोटोच समुद्र काढून घेत असतो असे वाटते समुद्राचा का चंद्र मुलगा एका लहान मुलाने प्रश्न विचारला हो समुद्रमंथनाच्या वेळेस तो चौदा रत्नांबाबत बाहेर पडला अशी कथा आहे भारी नामदेवनेच उत्तर दिले श्याम वर्णनाच्या भरात होतो श्याम वर्णनाच्या भरात होता आपल्या मुलाच्या अंगा खांद्यावर घालण्यासाठी समुद्राने दागदागिने आणले आहेत की काय असेही मनात येते किंवा चंद्र शेकडो रुपये घेऊन खाली लाटांशी खेळण्यासाठी उतरला आहे असे वाटते सारी मौज असते वारे वाहत असतात नारळी डोलत असतात लाटा उसळत असतात दीप चमकत असतो चंद्र मिरवत असतो आणि पडाव भरत असतो तांडेल व खलाशी यांची आरडाओरड चाललेली असते कोणाचे सामान राहून जाते कोणाचे बदलते कोणाचे हरवते कोणाला पडाव लागतो कोणाला उलटी येते ती एखाद्याच्या खांद्यावर होते आणि मग तो उसळतो हिंदुस्थानातील सारी अव्यवस्था सारा गोंधळ सारा उदासीनपणा सारी सहानुभूती शून्यता तिथं दिसून येते आम्ही पडावात बसलो पडाव चालू झाले वल्हवणारे वल्ली मारू लागले चुबुक चुबुक पाणी वाजत होते वाऱ्यामुळे लाटांचे तुषार अंगावर उडत होते शाब्बास जोरसे असे वल्हवणारे म्हणत होते पडावात खेचाखेच होती माझी आई अंगावरच्या मुलाला घेऊन बसली होती माझी एक आत्याही तेथे बसली होती आत्याचेही अंगावर पिणारे मूल होते आत्या आजारी असल्यामुळे तिच्या अंगावर दूध नव्हते वरचे दूध मुलाला पाहिजे परंतु वरच्या दुधाने तान्ह्या लेकरांना फारसे समाधान होत नाही आईच्या दुधाची चवच न्यारी असते ते दूध नसते त्यात प्रेम वात्सल्य असते म्हणून ते दूध बाळाला बाळसे देते प्रजेला देते ज्या देण्यात प्रेम आहे त्या देण्यानं देणारा व घेणारा दोघांसही परमसुख होते किनाऱ्यावरील बैलगाड्यांच्या बैलांच्या गळ्यातील घंटांचा आवाज दुरून कानावर येत होता बंदरावरचे दिवे अंधुक दिसत होते बोट दूर दिसावयास लागली होती तिचा वरचा दिवा दिसू लागला होता तरी बोट बंदरात येऊन तिला पडाव लागवयास अर्धा तास लागला होता अरे चावतोस काय असा काय आहे प्यायला त्यात असे आत्या आपल्या मुलावर ओरडले तो मुलगा अधिकच रडू लागला काही केल्या राहीना पडावातही गर्दी होती तिकडचे तिकडे जाववावयाच जागा नव्हती आजूबाजूला जेव्हा पुष्कळ लोक असतात तेव्हा जर मूल रडावयास लागले तर आयांना मेल्यासारखे होते आपल्या मुलाने हसावे व खेळावे सर्वांनी त्याचे कौतुक करावे त्याला घ्यावे नाचवावे मुके घ्यावे यात आयांना परमानंद असतो ते पाहून कृतार्थ वाटते परंतु मूल जर रडू लागले तर मात्र फजिते हसऱ्या मुलाला सारे घेतात रडणाऱ्याला कोण घेणार वास्तविक रडणाऱ्याला घेण्याची जास्त जरुरी असते परंतु त्याचाच सारे तिटकारा करतात जगात सारे सुखाचे सोबते दुःखाला कोणी नाही दिनाला जगात कोणी नाही पतिताला कोणी नाही ज्याला सहानुभूतीची अत्यंत जरुरी त्यालाच त्याची अत्यंत वाण दिनको दयालू दानी दुसरा कोई मूल रडू लागले तर ती कटकट होते झालं काय कार्ट्याला रडायला अहो असाच रोज रडतो वगैरे बोलणी आईच्या कानावर येतात व तिला वाटतं की मुला सकट पृथ्वीच्या पोटात गडप व्हावे चावचाव करणारी तमासगीर मंडळीच जगाच्या बाजारात पार माझ्या आत्याला त्यावेळेस तसेच झाले मूल तर राही ना माझी आई जवळच होते माझ्या आईने आपल्या मुलास गड्याजवळ दिले व ती आत्याला म्हणाली वंस माझ्या जवळ द्या त्याला मी त्याला घेते आईनं प्रेमानं आत्याच्या मुलाला घेतलं आणि त्याला पाजलं तो बाळ पोटभर माझ्या आईच्या अंगावर प्याला हसू खेळू लागला आई त्या लग्नात स्वतःच्या मुलासवी मुलासही रडवी परंतु वंशच्या मुलाला अगोदर शांत करी मुलांना काय गोड दूध आईचे मिळाले की राजेस ते आत्याचे मूल रडू लागताच आईनं घ्यावं पाजावं आईनं कधी कुरकूर केली नाही उलट तिला त्यात परमधन्यता वाटे परम सुख व वा समाधान वाटे माझी आई ती गोष्ट एखाद्या वेळेस सांगे व म्हणे श्याम अरे जवळ असेल ते दुसऱ्याला द्यावे दुसऱ्याचे अश्रू थांबवावे त्याला हसवावे सुखवावे या आनंदासारखा आनंद नाही स्वतःच्या मुलाचे श्याम कोणीही कोड कौतुक करील रे परंतु दुसऱ्याच्या मुलाचेही करील तितक्याच प्रेमानं करील तोच थोर असतो